तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ठाकरेंचा कोकण दौरा असणार आहे. 1 आणि 2 फेब्रुवारीला ठाकरे आता कोकण दौऱ्यावर असतील. तर जनसंवाद यात्रेवेळी रायगडमध्ये त्यांच्या 6 सभा सुद्धा पार पडणार आहेत. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय.
तालुका प्रमुख समीर शेडगे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी कशा पद्धतीने जाहीर तयारी केलेली आहे. समीर सर, काय सांगाल आपण एकंदरीत कशा पद्धतीने जाहीर तयारी केली आपण?
आपण सगळ्यांना माहिती आहे का 1 फेब्रुवारी रोजी आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे हे रोह्यामध्ये येत आहे. त्यामुळे आम्हा सर्व शिवसैनिकामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. संपूर्ण रोहा शहर असेल, माझा रोहा तालुका असेल, हा भगवामय झालेला आहे. आपण आता बघत आहात सगळी सभेची तयारी ही जोरदार चालू आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला एक अपेक्षा आहे का कमीत कमी 10-1 हजार लोकांचं क्राऊड उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी नक्की इथं येणार आहेत. ह्याच्यामध्ये सगळीकडे चारी बाजूनी हा मैदान फुल होणार आहे. ह्याच्यामध्ये सगळीकडे या एकंदरीत 1 आणि 2 तारखेला 6 सभा होणार आहेत. पहिली सभा पेनला होणार आहे, त्याच्यानंतर सभा चौलला होणार आहे आणि त्याच्यानंतर शेवटची सभा 1 तारखेला 6 वाजता रोह्याच्या या हुरुस मैदानावरती MIDC bypass रोडवरती होणार आहे. ह्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशीची सभा ही पहिली सभा पोलादपूरला होणार आहे, नंतरची सभा म्हसळ्याला होणार आहे आणि शेवटची सभा पुन्हा माणगावला होऊन साहेब पुन्हा मातोश्रीकडे रवाना झालेले आहेत. तसं बघायला गेले तर साहेब पहिल्यांदा रोहा शहरामध्ये एक येणार आहेत. येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनच्या ह्याच्यासाठी नक्कीच गीते साहेबांनी हा दौरा आयोजित केलेला आहे साहेबांचं, आणि प्रथमच साहेबांनी 6 सभा गीते साहेबांसाठी ह्या दिलेल्या आहेत. दौरा हा पूर्ण रोड बाय रोड असणार आहे ह्याच्यामध्ये आणि संपूर्ण तयारी माझा सगळा शिवसैनिक, माझे सर्व सहकारी असतील, त्यामध्ये युवा सेनेचे असतील, माझे मुस्लिम बांधव असतील, माझे सगळे हिंदू बांधव असतील, ही आम्ही पूर्ण जोराने करत आहोत.